नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मागील एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यूट्यूबचे काही टिप्स आणि ट्रिक्स दिलेले होते. त्याच्यानंतर व्हिडिओ एडिटिंगचा पूर्ण कोर्स मी तुम्हाला सांगितला होता की काइन मास्टर ॲपवरती जाऊन तुम्ही व्हिडिओ एडिटिंग कसं करू शकता. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की समजा जर तुमचा एक यूट्यूब चॅनल असेल आणि त्याच्यावरती जर तुमचे 1000 subscriber पूर्ण होत नसेल तर मी तुम्हाला दोन ट्रिक्स सांगतो आणि त्या दोन ट्रिक्सनी तुम्हाला तुमचे 1000 subscriber लवकरात लवकर पूर्ण होईल हे मी 100% खात्रीनं सांगतो. तर चला, तो ट्रिक्स कोणते आहेत याबद्दल मी तुम्हाला माहिती देतोय. तर व्हिडिओ जर तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, जर व्हिडिओवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचे काही कमेंट्स असतील तर कमेंट्स करून पण सांगा. तर चला सुरुवात करतो व्हिडिओला. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. माझं नाव आहे संदीप पाटील. मी तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सांगतो. YouTube, blogging, freelancing, affiliate marketing, graphic designs, त्या बाबतीत अनेक इन्फॉर्मेशन्स, अनेक माहिती देणारे तुम्हाला व्हिडिओज मी कायम सांगत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचं जर एक यूट्यूब चॅनल असेल आणि यूट्यूब चॅनलवरून तुम्हाला पैसे कमवायचे असतील तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यूट्यूब चॅनलवरती 1000 subscriber आपण कसे पूर्ण करू शकतो त्याबद्दल माहिती देतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, समजा जर तुमचं एक यूट्यूब चॅनल आहे आणि तुमचं जर 1000 subscriber पूर्ण होत नसतील, तुमचे 200 subscriber पूर्ण झाले आणि पुढे तुम्हाला सबस्क्रायबर्स करत नसेल किंवा तुम्ही नवीन चॅनल ओपन करून लवकरात लवकर 1000 subscriber पूर्ण करत असाल तर तुम्हाला एक ट्रिक्स, म्हणजे मी तुम्हाला दोन ट्रिक्स सांगतो. त्या दोन ट्रिक्स जर तुम्ही फॉलो केलात तर 100% सांगतो की तुमचा हा चॅनल लवकरात लवकर सबस्क्रायबर पूर्ण करण्याच्या मार्गावर असेल. आता मी फक्त 1000 subscriber पूर्ण करण्याच्या बाबतीतच मी इन्फॉर्मेशन्स देतोय, पण एक लक्षात ठेवा की तुम्हाला 1000 subscriber पूर्ण झाले याचा अर्थ तुम्हाला थोडाफार वॉच टाइम मिळतो आणि ते वॉच टाइम पुढे कसं कंप्लीट करायचं हे मी नेक्स्ट व्हिडिओजमध्ये तुम्हाला मी सांगतो. पहिल्यांदा तुम्हाला मी 1000 subscriber कसे पूर्ण करायचं सांगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता सध्या ट्रेंडिंगचा विषय आहे तर शॉर्ट्स. जर तुम्ही शॉर्ट्स टाकले तर एक कन्सिस्टन्सी ठेवा, 10-15 दिवस आहे ना कन्सिस्टन्सी ठेवून आहे ना रोजचे कमीत कमी 7-8 शॉर्ट्स टाका, नक्की टाका. कारण 7-8 शॉर्ट्स आणि ते शॉर्ट्स तुमचे तुमचे स्वतःचे पाहिजे. कुठलेही व्हिडिओ उचलले आणि त्याला कुठल्या तरी बॅकग्राऊंड म्युझिक दिलं असं नाही पाहिजे. यूट्यूबचे काही शॉर्ट्स पॉलिसी आहेत, यूट्यूबचे काही रूल्स आहेत, त्या रूल्सच्या अगेन्स्ट तुम्ही जाऊ शकत नाही. पहिली गोष्ट म्हणजे यूट्यूबचं काय रूल्स आहेत, यूट्यूबचे काय पॉलिसीज आहेत ते मी तुम्हाला सांगतो. यूट्यूब म्हणतो की माझ्याकडे जितके काही शॉर्ट्ससाठी मी जितके काही म्युझिक आहे ते म्युझिक तुम्ही वापरू शकता.
पण व्हिडिओ तुम्ही तुमचे पाहिजे, कुठूनही कॉपीराइट्स म्हणजे म्युझिक व्हिडिओज नाही पाहिजे. म्हणजे जसे एखाद्या सोशल मीडियावरून डाउनलोड केला आणि त्याला म्यूट केला आणि तुम्ही तुमचं म्युझिक टाकला, असं चालणार नाहीये. यूट्यूबला जर कळालं तर यूट्यूब एकदा बघेल, दोनदा बघेल आणि नंतर तीनदा तुमचा चॅनलच डिलीट करेल किंवा डिमॉनिटाईज करेल, लक्षात ठेवा. पण शॉर्ट्स व्हिडिओ मग आणायचे कुठून? तर तुमचा जो काही चॅनल आहे त्या चॅनलच्या रिलेटेड किंवा त्या चॅनलच्या संबंधित असे काही व्हिडिओज जर तुम्हाला बनवता आले तर तसे व्हिडिओज बनवण्याची आयडियाज पहिल्यांदा डोक्यामध्ये आणा आणि नक्की तुम्ही काहीही करून ते व्हिडिओज तुम्ही ते बनवा. आणि त्याच्यानंतर तुम्ही त्या व्हिडिओजचे जर व्हॉइस ओव्हर तुम्हाला देऊ वाटलं तर तुम्ही द्या, बेटर आहे. जेवढं तुम्ही व्हॉइस ओव्हर चांगलं देणार तेवढं लवकरात लवकर तुमचे जे रील्स असतात ते रील्स लोक पाहतात. आणि रील्स कुठेही शेअर करायचं नाही, फक्त त्यावरती अपलोड करून ठेवायचं. सुरुवातीला 1 तास, 2 तास, 3 तास, 4 तास तुम्हाला व्ह्यूज एकही येणार नाहीये, 0 येतील. पण नंतर जे व्ह्यूज येणार ना, एक एक व्ह्यूज असे बुस्टअप होतात ना, खूप होतात. आणि ही आयडियाज कोणी सांगत नाही, मी तुम्हाला सांगतो की तुम्ही ही ट्रिक्स अप्लाय करा. शॉर्ट्सनी तुम्हाला ज्यावेळेस बुस्टअप होतात, ज्यावेळेस व्ह्यूज खूप लोकांनी व्ह्यूज पाहतात, त्यावेळेस तुमचे चॅनल फटाफट सबस्क्राईब करतात लोक. जर त्या रील्समध्ये काहीतरी मजा असेल आणि त्या रील्स बघण्यासारखं असेल तर तुमचे रील्स पण व्हायरल होतात आणि तुमचे सबस्क्रायबर पण वाढतात. आणि यामध्ये जर तुमच्या यूट्यूब चॅनलवरती चांगले चांगले व्हिडिओज असतील तर लोक तिथे येऊन व्हिडिओज बघतात आणि त्याच्यामुळे तुमचा वॉच टाइम पण ग्रो होतो. मग आहे की नाही ही आयडिया कमालची? हा पहिला आयडिया. दुसरी आयडिया अशी आहे, लक्षात ठेवा, जर तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचं असेल तर चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती काही चांगले चांगले पोस्ट लिहावे लागतात. आता पोस्ट कसे लिहायचे? समजा जर तुमचा एखादा चॅनल आहे, टेक्निकल रिलेटेड चॅनल आहे, तर टेक्निकल रिलेटेड तुम्ही काय शिकवता ना, ह्याचे एक मस्तपैकी पोस्टर बनवा आणि रोज एक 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 पोस्टर टाका. एक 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 पोस्टर टाकल्यामुळे ना लोक तिकडे सुद्धा अट्रॅक्ट होतात आणि तिथे सुद्धा तुम्हाला नक्कीच लोक चॅनलला सबस्क्राईब करतातच करतात, जर त्यामध्ये जर चांगले वाटले तर. आणि समजा जर तुम्हाला हे दोन ट्रिक्स वापरून जर तुम्हाला सबस्क्रायबर वाढतच नसतील, एक 10 दिवस 15 दिवस करा, जर नाही वाढले तर समजून जावा की तुमच्या व्हिडिओजमध्ये किंवा तुमच्या चॅनलमध्ये कुठेतरी खोट आहे, तुमच्या चॅनलला कोणी बघायला इंटरेस्टेड नाही, मग त्यापेक्षा तुम्ही नवीन चॅनल करा. पण 10-15 दिवस तुम्ही हे रील अप्लाय करा, 10 ते 15 दिवसामध्ये तुमचे 1000 सबस्क्रायबरच्या वरती जाणार, ही नक्की म्हणजे नक्की जाणार. आणि रोजचे 4-5, 5-6 रील्स एकदम क्वालिटीवाले रील्स टाकण्याचा प्रयत्न करा, नक्कीच त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा कमेंट करून आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब पुन्हा करा आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तर तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.